नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाचं न्याय सहायता वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई यांचं 10 जुलै 2024 रोजी आलेलं जे शुद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे गट क संवर्गातील पदांची सरळसेवा भरतीसाठी जाहिरात सन 2024 जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं संपूर्ण अपडेट आहे. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्यांच्या आधिपत्याखाली मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, ठाणे व सोलापूर प्रयोगशाळेतील गट क संवर्गाचे सरळ सेवेने रिक्त पदांसाठी पदभरती दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती व अर्ज करण्याची अंतिम मुदत 27 फेब्रुवारी 2024पर्यंत होती. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय क्रमांक BCC 2024 जे आहे 27 फेब्रुवारी 2024नुसार महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SCBC वर्गासाठी आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली आहे. सदर अधिनियमातील तरतुदी वरील संवर्गाचा विज्ञापित जाहिरातीकरता लागू आहे. सदर जाहिरातीमधील परिच्छेद 4 क्रमांक 1 पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल व कमी जास्त होण्याची शक्यता आहे असे नमूद करण्यात आले होते. त्यानुसार उक्त नमूद भरती प्रक्रियेतील पद भरायच्या विविध संवर्गाचे पदांचा सुधारित तपशील खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. तर त्याचा संपूर्ण आलेख जो आहे तर सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी जी आहे तर ती आता अशा प्रकारे करण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे 10 जुलै 2024 रोजीचं अपडेट आहे. तर पदांचे नाव आहे तर आणि जागांची विभागणी आहे. वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफिती विश्लेषण गट क, त्याच्यामध्ये सामाजिक समांतर निहाय जागांची विभागणी आहे. त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क सामाजिक समांतर निहाय जागांची विभागणी आहे. त्यानंतर पुढचं पद आहे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक क सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं आहे वरिष्ठ लिपिक भंडारा गट क एकूण जागा आणि सामाजिक समांतर निहाय जागांची विभागणी. त्यानंतर कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी आहे. त्यानंतर पुढची जे पद आहे ते आहे व्यवस्थापक उपहारगृह गट क एक जागा सामाजिक समांतर आरक्षण निहाय. तर हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा अपडेटेड व्हिडिओ होता. SCBCच्या आरक्षणाचा फॉर्म चेंज करण्यासाठी तसेच वयोमर्यादा वाढून आलेल्या उमेदवारांना अर्ज करण्यासाठी 15 जुलै 2024 ते 19 जुलै 2024चा कालावधी देण्यात आलेला आहे. तर इच्छुक उमेदवारांनी याच्यामध्ये नक्की अर्ज करा. अर्ज करण्यासाठी काही वेळ वाढून देण्यात आलेले आहे, त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये बघू शकता. तर हे होतं हे आलेलं अपडेट. धन्यवाद.